लाडक्या बहिणींना डायरेक्ट 2 हप्ते सुरू. उशीर झाल्यामुळे एप्रिलच्या हप्त्याबरोबर मेचा हप्ता आता लगेच मिळणार. बहिणींच्या खात्यात 5500 रुपये जमा होणार, पण हे पैसे या 12 बँकेत येणार नाही. तसेच पोस्टात खातं असणाऱ्या महिलांना देखील मेसेज येणार नाही. आता फक्त मेसेजची वाट पाहू नका, हे काम अर्जंट करा. राज्य शासनाने महिलांना अर्जंट सूचना केली.
म्हणजेच आजपासून राज्यातील लाडक्या बहिणींना सन्मान निधीचं वाटप केलं जाणार आहे. तब्बल 2 कोटी 52 लाख लाभार्थी महिलांना त्यांच्या बँक खात्यात ही एकत्रित रक्कम जमा केली जाणार असून महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
आम्ही डीबीटीची प्रक्रिया सुरू केली आहे.
12 जिल्ह्यामध्ये 10व्या आणि 11व्या हप्त्याचं एकत्र वाटप होत आहे. हप्ता आता 2100 नाही तर 1500 प्रमाणेच, पण 2 महिन्याचे मिळून 3000 अधिक गॅसचे 2500, टोटल 5500 रुपये बहिणींच्या खात्यात येणार.
याचे 2 हप्ते, पहिला हप्ता नाही, 2 हप्ते देणार आहोत. आता हे रँडमली आम्ही ते सुरू केले, अकाउंट चेक करतोय पैसे बरोबर जात आहेत की नाही, आणि त्यामुळे त्याची सुरुवात झालेली आहे.
लाडक्या बहिणींच्या यावेळेस 4 वेगळ्या याद्या बँकांकडे जमा करण्यात आलेल्या आहेत. पहिल्या यादीतील महिलांना 2 महिन्याचे 3000 रुपये मिळणार, तर दुसऱ्या यादीतील महिलांना फक्त 1000 रुपये मिळणार, तर तिसऱ्या यादीतील महिलांना 5500 रुपये मिळणार, तर चौथ्या यादीतल्या महिला अपात्र असून त्यांना 0 रुपये मिळणार. पण बँकांसाठी एक नवा नियम आलाय. 12 बँका लाडकी बहीण योजनातून वगळण्यात आल्या. तसेच पोस्ट खात्याचा देखील एक प्रॉब्लेम आलेला आहे. तर त्यामुळे फक्त मेसेजची वाट पाहायची नाहीये, तर एक काम तुम्ही अर्जंट करून घ्यायचं आहे. आता बँकेमध्ये हे एक कागदपत्र जमा करावं लागणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील पैसे अर्जंटमध्ये वितरित करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे आता उशीर होणार नाही, लगेच पैसे जमा होणार. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. 12 जिल्ह्यांची यादी बँकांकडे जमा करण्यात आलेली आहे. आजपासूनच पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. जिल्ह्यांची यादी लगेच पाहून घ्या, कारण की आता सर्वांना पैसे मिळणार. पडताळणी थांबवण्यात आलेली आहे, पडताळणी ठप्प झालेली आहे. आता विना पडताळणी एप्रिल आणि मे या दोन्ही महिन्यांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार.
लाडकी बहीण योजनेची पडताळणी ठप्प पडली आहे. जानेवारीच्या तुलनेत फेब्रुवारी आणि मार्चमध्ये लाभार्थींच्या संख्येत वाढ झाली आहे.
जानेवारी फेब्रुवारी मध्ये जेवढ्या लाभार्थी होत्या त्यापेक्षाची जास्त संख्या मार्चमध्ये वाढलेली आहे. मार्चमध्ये जादा महिलांना पैसे मिळाले आहे. त्याचप्रमाणे आता एप्रिल आणि मे मध्ये सर्व महिलांना पैसे मिळणार. फक्त एक कागदपत्र जमा करावे लागणार. बहिणींना आता एक कागदपत्र तुम्हाला अर्जंट जमा करावं लागणार आहे. कान देऊन नीट ऐका. उत्पन्नाचा दाखला म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट काही विशेष निवडक महिलांना सादर करावं लागणार. एकूण 60 लाख महिला अशा आहेत की ज्यांना हे जे उत्पन्नाचा दाखला आहे तो जमा करावा लागू शकतो. कारण की जर तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित उत्पन्नाच्या दाखल्याचा प्रॉब्लेम तुमचाही झालेला असू शकतो. त्यामुळेच काही महिलांकडून इन्कम सर्टिफिकेट मागवलं गेलं आहे.
कोणत्या महिलांना इन्कम सर्टिफिकेट द्यावं लागणार आहे आणि कोणत्या बँकांचा प्रॉब्लेम झाला आहे, पोस्ट खात्याचा काय प्रॉब्लेम झाला आहे, कोणत्या बँकांना मेसेज येणार नाही, संपूर्ण सविस्तर आता ऐकायचं आहे. या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी 3 अतिशय महत्त्वाच्या अपडेट्स आज आपण समजून घेतोय. पहिली म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी आता कोणत्या बँका चालणार आहेत आणि कोणत्या बँका चालणार नाही याची यादी सविस्तर सांगण्यात येईल. दुसऱ्या नंबरला आपण पाहतोय जिल्ह्यांची यादी कशा पद्धतीने असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पैसे येणार, कोणत्या जिल्ह्यात उद्या, कोणत्या जिल्ह्यात परवा, आणि त्यानंतर कोणत्या बहिणीला उत्पन्नाचा दाखला जमा करावा लागणार. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी, उशीर झाला, लेट झालाय, त्यामुळेच बहिणींना आता 1500 अधिक 1500 अधिक 2500 तब्बल 5500 रुपये खात्यात येणार. मार्चमध्ये देखील मार्च आणि फेब्रुवारी या दोनही महिन्यांचा एकत्रित हप्ता सरकारने महिला दिनाच्या निमित्त दिला होता. दोन टप्प्यात करण्यात आला, आधी 1500 आले, नंतर 1500 आले. त्याच धर्तीवर आज लाडक्या बहिणींना जो हप्त्याचं वितरण आहे सुरू होणार आहे. येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतील, पण हे बँकेचे खाते चालणार नाही. आजचे 12 जिल्हे, 12 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी मेसेज येणार. 24 ते 48 तासामध्ये या 12 जिल्ह्यात मेसेज येणार आहे. कोणते 12 जिल्हे आहेत याची माहिती आपण सर्वप्रथम घेऊयात. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला कोणत्या बहिणींना जमा करावा लागणार, त्याचबरोबर कोणत्या बँका चालणार नाही आणि पोस्ट खात्याचा काय प्रॉब्लेम झालाय याविषयी तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. अन्यथा तुमची बँक जर या यादीत जर आली तर तुम्हाला नवं खातं उघडावं लागणार. त्यामुळे हे पाहिल्याशिवाय तर व्हिडिओ बंद करू नका. पण सगळ्यात आधी आता तुम्ही पाहून घ्या की महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत. 36 जिल्ह्यांचं जे विभागणी आहे 6 प्रशासकीय विभागात करण्यात आली आहे. आता प्रशासकीय विभाग असे आहेत की पहा, ज्यामध्ये अमरावती विभाग आहे, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग. तर प्रत्येक विभागामधून 2-2 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे, ज्यामध्ये 24 ते 48 तासामध्ये तुम्हाला हप्ता जो आहे तो पाहायला मिळणार आहे. पण 12 बँकामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला मेसेज येणार नाही, तुम्हाला एक काम अर्जंट त्या ठिकाणी करावं लागणार. आता पहा, पहिला विभाग जो आहे पुणे विभाग, सुरुवात करता केली गेली आहे पुणे विभागापासून. तर पुणे पुणे विभागात जर आपण बघितलं तर जे पुणे विभागातले जिल्हे आहेत पहा, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. तर यापैकी जो पुणे आणि सातारा जे आहेत या जिल्ह्याला सगळ्यात आधी प्राधान्य दिलं जातं. 7वा 8वा असेल, 9वा जो आहे हप्ता आहे तो सर्वात आधी पुणे जिल्ह्यामध्ये आला होता. ते त्यानुसारच पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जे पैसे मिळणार आहेत, बाकीच्या जिल्ह्यांना थोडीशी वेटिंग करावं लागेल. त्यानंतर पुढचा विभाग आहे बघा नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये 5 जिल्हे येतात, ज्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. तर यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे अहिल्यानगर, तर याला प्राधान्य दिले. आणि दुसरा जिल्हा म्हणजे विभागाचा जिल्हा आहे तो नाशिक जिल्हा. अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये 24 ते 48 तासामध्ये बहिणींच्या खात्यात 5500 जमा होतील, पण हे बँक खाते चालणार नाहीयेत. पहा, नागपूर विभाग आहे, पुढचा विभाग नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये त्या 6 जिल्हे, ज्यामध्ये नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर.
तर यामध्ये गडचिरोली आणि गोंदिया या 2 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये 24 ते 48 तासामध्ये महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. उर्वरित 4 जिल्ह्यांना मात्र वाट पाहावी लागेल. त्यानंतर पुढचा विभाग आहे तो विभाग म्हणजे कोकण विभाग. कोकण विभागामध्ये एकूण 7 जिल्हे येतात, ज्यामध्ये मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड. तर यामध्ये सिंधुदुर्ग आणि मुंबई शहर जिल्ह्याचा सगळ्यात आधी जो आहे समावेश करण्यात आलेला आहे. आता पहा, ही जी प्रक्रिया आहे आज दुपारपासून सुरू होणार आहे किंवा किंबहुना ज्यांना आज दुपारी मेसेज येणार नाही तर त्यांना उद्या सकाळी मेसेज येतील. तर मेसेज हे 100% येणार आहे, पण 12 बँका अशा आहेत की ज्यामध्ये अजिबात पैसे येणार नाही. सोबत पोस्टात खाता असणाऱ्या महिलांनी एक काम केलं नाही तर त्यांना पैसे मिळणार नाही. त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला देखील महिलांना आता जमा करावा लागणार आहे. पहा, आज पूर्ण दिवस, रात्रभर तसेच उद्या दिवसभर ही प्रक्रिया चालणार आहे. आता पहा, छत्रपती संभाजीनगर विभागात जर बघायला गेलं तर त्यामध्ये येतात 8 जिल्हे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. तर यामध्ये जालना आणि धाराशिव या 2 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैशाचं वाटप होणार आहे. उर्वरित 6 जिल्ह्यांना वाट पाहावी लागणार. शेवटचा विभाग आहे बघा अमरावती विभाग, तर यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होते आणि त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यामध्ये, तर या 2 जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होणार आहे. बाकीच्या जिल्ह्याला मात्र वेटिंग लिस्टमध्ये ठेवण्यात आलं आहे. आता पहा, उत्पन्नाचा दाखला नेमकं कोणाला लागणार आहे, कोणत्या 12 बँकेत पैसे येणार नाही, याची यादी आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. आता पहा, उत्पन्नाचा दाखला कोणाला लागणार, तर उत्पन्नाचा दाखला जो आहे तर तो जे आहे एका विशेष रेशन कार्ड धारक कुटुंबाला उत्पन्नाचा दाखला हा नेहमी लागत असतो. आता तुम्हाला माहित आहे की पिवळे, केशरी आणि पांढरे असे 3 रेशन कार्डचे प्रकार आहेत, ज्यामध्ये पिवळे आणि केशरी रेशन कार्ड जे आहेत तर ते पिवळे रेशन कार्ड याचा अर्थ असा होतो की त्या कुटुंबाचं उत्पन्न 15,000च्या आत आहे. केशरी असेल तर याचा अर्थ असा होतो की त्या कुटुंबाचं उत्पन्न 1 लाख रुपयाच्या आत आहे वार्षिक. मग पांढरं रेशन कार्ड हे असं एकमेव रेशन कार्ड आहे की ज्याच्यामध्ये जे उत्पन्न आहे ते 1 लाख रुपयापेक्षा अधिक असू शकतं. मग याचा अर्थ लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेच्या निकषात लिहिलेलं आहे की लाभार्थी महिला अशी असावी की जिच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असावं. मग पांढरा आहे याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर गेलेलं असू शकतं. मग ते तुम्हाला सिद्ध करण्यासाठी उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडून मागवला जाऊ शकतो. कदाचित प्रत्येकाकडून मागवला जाणार नाही, पण आता याद्या ज्या आहेत त्या तयार होत असतानाच ज्या आहे माहिती वेगवेगळ्या विभागांकडून घेण्यात आली आहे, ज्यामध्ये परिवहन विभाग असेल, आयकर विभाग असेल, तर ज्यामध्ये जर एखादी तक्रार जर तुमची त्या ठिकाणी लक्षात आली, एखादी अटीमध्ये तुम्ही बाहेर जाता असं लक्षात आलं, तर कदाचित कदाचित तुमच्याकडून जो आहे उत्पन्नाचा दाखला मागवला जाऊ शकतो आणि तोही या वर्षाचा म्हणजे 2024-25चा जो तुम्ही 1 एप्रिल नंतर काढलेला असावा असं अपेक्षित आहे. त्यामुळे तुमचं पांढरं रेशन कार्ड असेल किंवा केशरी पिवळं आहे, पण तुमचं उत्पन्न जर जास्त असेल किंवा जास्त असण्याची शक्यता असू शकते असं जर तुम्हाला वाटत असेल, तर तुम्ही नक्कीच हा उत्पन्नाचा दाखला काढून घेतलेला कधीही चांगला राहील आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण नाही येणार. आता बँका कोणत्या रद्द झाल्या, तर बँका कोणत्या आहेत ज्या पतसंस्था आहेत. पतसंस्था म्हणजे अशा छोट्या मोठ्या पतसंस्था आहेत की ज्यांचा स्वतःचा IFSC code नाही आहेत, ज्या दुसऱ्या कुठल्या तरी बँकेचा IFSC code use करतात. त्याचबरोबर काही मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटीज आहेत ज्यांचा स्वतःचा IFSC code नाही, ज्यांच्याकडे आधार लिंकिंग फॅसिलिटी अवेलेबल नाही आहे. त्याचबरोबर काही जिल्हा बँक आहेत, त्या काही जिल्हा बँका अशा आहेत काही ठिकाणी की ज्यांचा स्वतःचा IFSC code नाही. तर अशा बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यामध्ये नक्कीच अडचण निर्माण होऊ शकते. कदाचित तुम्हाला मेसेज लेट येऊ शकतो किंवा येणारच नाही अशीही गोष्ट त्यामध्ये घडू शकते. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमचं खातं जे आहे ते राष्ट्रीयकृत बँकेमध्ये ट्रान्सफर करून घेणं अपेक्षित आहे. सोबत पोस्ट ऑफिसचा एक प्रॉब्लेम असा आहे, पोस्ट ऑफिस सगळ्यात सुरक्षित आहे, सगळ्यात चांगलं आहे, ज्यामध्ये सर्वात लवकर पैसे येतात. पण पोस्ट ऑफिसाचा प्रॉब्लेम असा आहे की ज्याचा मेसेज लेट येत असतो. तर त्याकरता पोस्टाचं खातं असेल तर तुम्ही पोस्ट खात्याचा जो मिस कॉल नंबर आहे, मिस कॉल बँकिंग नंबर आहे, तर त्याला कॉल करून तुम्ही तुमचा जे आहे किती बॅलन्स आहे, पैसे आले की नाही याची विचारणा करू शकता. तर अशा पद्धतीनं जे आहे हप्त्याचं वितरण आता इथून पुढे लवकरात लवकर आपल्याला पाहायला मिळू शकतं. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात, कमेंट करायला नक्की विसरू नका. जास्तीत जास्त आपल्या सर्कलमध्ये व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.